हाय खुशू.
हाय. हाय.
हाय माऊली, काय करू राहिले तुम्ही? हा हा का? खुशी तू काय करते? बापरे, खेळू राहिले. हा हा, माऊलीला सांग उड्या मारायला. ती माऊली पाय वरती गेली. जा पटकन, जा पटकन. ती माऊली पण गेली. बापरे, खुशी पण लय मोठ्याहून उड्या मारते, माऊली पण उड्या मारते. बापरे खुशू, बापरे, आगिनी गाडी आली का? रेल्वे, रेल्वे आली, रेल्वे तुमची माऊलीची तुमची नाही का? जुग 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 आगिनी गाडी. अरे आगिनी गाडी आली, आगिन खुशीची आगिनी गाडी आली, माऊलीची पण आली आगिनी गाडी. माऊली, अरे माऊलीचं खुशीचं भांडण झालं, भांडण झालं. बापरे, ए नका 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 भांडण, नका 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 नका. थांब इथे रडून दाव. हा रडवाला. हा खुशू, का बरं रडते? कुणी माऊलीने मारलं का ग माऊली? माऊली का बरं? खुशू का बरं मारलं तुला? हा माऊली का बरं खुशीला मारलं? खेळून देत नाही तुला ना ग? खेळू नाही देत नाही का?
नाही.
खुशू का बरं, का बरं तुम्ही भांडण करता माऊली आणि खुशू? का बरं, का भांडण करता? अरे पडून जासाल ना खुशू, पडून जासाल. हा थांब इथं, ए ए लोटू नको, हात इथंच राह, इथं इकडे बघा, तिथं थांब. हा अरे पडून जासाल बाळा, जा खाली तिकडे जा खेळा. इथून पडून जासाल, इथं पाय किती खोल आहे, पडून जासाल ना, तुमच्या हातपाय मोडून जाईल. खाली जा खेळा, जा हळू माऊली, खुशू हळू. काय झालं खुशू?
पडून जासाल हा, हळूहळू खेळा. इकडे आता माऊली इकडे. खुशीला बोलव. खुशी इकडे. खुशू खुशू माऊली दमल्या का खेळून खेळून? हा का माऊली, तू दमली का नाही? हा का खुशू तू इकडे बघा. मग दोन्ही पण तुम्ही दमल्या का? हा का? आता नाही खेळणार का मग? का बरं? पाय दुखतंय? भांडण नाही करणार ना खुशू? खुशू ए खुशू खुशू, ते पाय भूत आलं बघितलं का? ते पाय भूत आलं बघितलं का खुशू? हाय, ते भूत आलं बाय भूत बघितलं का? भूत ते पाहिलं पाय पळा ए चला. खुशू पळ, खुशू पळ. खुशू तर भूताला पण नाही घाबरत.
मी बी नाही घाबरत.
चला घरी चला मग, चला पटकन, चला चला, भाग जा भाग जा, चला पटकन उघडता, चला भूत आलं खुशू, चला पळा घरी, चला आपल्या घरी चला. हा ना चला चला हळूहळू चला. हा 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 गेट बंद करू का बरं? भूत आलं का? पळा पळा लवकर घरी चला आपल्या, मग घरी चला. मम्मीला पण सांग हं, भूत आलं मम्मी, बाहेर भूत होतं. आम्ही खेळायला गेलो तेव्हा भूत होतं भूत. चला पटकन. चला चला पटकन, चला पटकन. अरे बा हळू, खुशी तर पडून गेली. भूताला मम्मीला सांग, मम्मी खुशू ए खुशू, मम्मीला सांग मम्मी आम्ही खेळायला गेलो होतो तिथं लय मोठं भूत आलं होतं. मग सांग ना मम्मीला. मग बघितलं किती मोठं भूत होतं? माऊली कुठे गेले? इथून बघ ना खाली बाळा, किती मोठं भूत आहे बघ ना ते पाय तिथं. खुशू खुशू बघितलं का कुठं भूत होतं ते? ते खाली होतं ना. मग आता तिथे जाणार का खेळायला तू? नाही ना जाणार. इकडे बघ, इकडे बघ खुशू. हा मग भूत होतं. माऊली जाणार का खाली खेळायला? नाही जायचं, पाहिलं ना. हा चला आपल्या घरी चला, पळा लवकर पळा लवकर. आता खाली खेळायला जायचं नाही. हा पळा लवकर, पळा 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 पळा.
खुशू लय खुशू, ए खुशू माऊली लय मोठं होतं ना भूत, मग लय होतं ना. खुशाली माऊलीला का बरं तुम्ही पकडता? हा, का बरं पकडता खुशीला माऊलीला?
ती रात्री आमच्या बंगल्यावर कशाला येताय? रात्रीचे पाठवायचं नाही त्यांना.
नाही नाही, त्यांना फक्त आम्ही खेळायला पाठवलं होतं, तिथं ते खेळत होते.
माझा बंगला आहे तो, तिथं पाठवायचं नाही त्यांना रात्रीचे खेळायला.
हो हो, नाही येणार नाही येणार तुमच्या बंगल्यावरती. हा, आणि त्यांना माफ कर. हा, आजपासून नाही येणार.
पाठवायचं नाही.
हो चालेल चालेल, आता नाही येणार. हा, त्यांना माफ कर. हा हा, Okay okay.
हम्म.
त्यांना आता मी सांगतो, आता तिथं खेळायला जायचं नाही. हां चालेल चालेल.
बरं ठीक आहे.
आणि का बरं तुमच्या बंगल्यावरती आल्यावर काय होतं तिथं? ते काय करतात तुमच्या बंगल्याला?
माझं घर येते तिथे, मी त्या कुणालाच येऊ देत नाही माझ्या घरावर.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही सांगतो त्यांना. हां ठीक आहे ठीक आहे. मी ते भूताला सांगितलं आता माऊली खुशी येणार नाही तिथं खेळायला, बरं का. हां, जर ते आले तर मी त्याला पकडून नेईन असं सांगत होते. सॉरी म्हणा, कानाला पकडा, सॉरी म्हणा, सॉरी. आजपासून सांग खुशी, आजपासून मी खेळायला नाही येणार. माऊली सांग. हा सांग, कान पकड, कान पकड ना. आता मी नाही येणार तुमच्या बंगल्यावर खेळायला, सॉरी, मला माफ करा. हा ठीक आहे, माफ करायला. हा ओके.